लोकनेते अण्णासाहेब वर्तक आरोग्यधाम येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. शुक्रवार दिनांक 20/12/2024 रोजी लोकनेते अण्णासाहेब वर्तक आरोग्यधाम आणि ढवळे हॉस्पिटल पालघर यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्यधाम केळवे रोड येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात परिसरातील 110 रुग्णांनी आरोग्य तपासणी केली आणि गरजू रुग्णांना मोफत औषधे देण्यात आली. या प्रसंगी संघाचे कार्यकारी विश्वस्त श्री सुरेश वर्तक, विश्वस्त सौ नमिता राऊत, संघाचे चिटणीस श्री विविध पाटील, वैद्यकीय सल्लागार डॉक्टर भार्गव ठाकूर, डॉक्टर विलास सावे, विश्रामधाम समिती प्रमुख श्री अशोक राऊत, ढवळे हॉस्पिटलचे डॉक्टर अभिजित, त्यांची टीम आणि परिसरातील मान्यवर उपस्थित होते. आरोग्यधामचे कार्यवाहक श्री पंकज म्हात्रे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करून आरोग्यधामच्या कार्याची माहिती दिली आणि समिती प्रमुख श्री जितेंद्र राऊत यांनी आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी मदत करणाऱ्या सर्वांचे आभार व्यक्त केले.